राहाता तालुक्यातील बाभळेश्वर येथील नगर मनमाड हायवे शेजारी असलेल्या जुने मैफिल हॉटेल म्हणजेच आताचे जय मल्हार हॉटेलजवळ बाळासाहेब सुखदेव बेंद्रे यांच्या गट क्रमांक 151 मधील शेडजवळ एका अनोळखी इसमाचा मृतदेह आढळला आहे. अंदाजे 50 वर्ष वय असलेल्या पुरुष जातीचा हा मृतदेह आढळून आला असून घटनेची माहिती पोलीस स्टेशनला प्राप्त होताच लोणी पोलीस ठाण्याचे Joseph Salve, Sainath Rashinkar, head constable Shewale घटनास्थळी दाखल झाले. शवविच्छेदनासाठी सदर मृतदेह लोणी येथील प्रवरा ग्रामीण रुग्णालय येथे पाठवण्यात आला होता. सदर मयत इसम हा परिसरात गेल्या काही वर्षांपासून राहत होता आणि रात्री बेंद्रे यांच्या पत्राच्या शेडमध्ये झोपत होता, अशी माहिती परिसरातील नागरिकांनी दिली आहे. जवळच्या हॉटेलमध्ये साफसफाईचं काम करून सदर इसम आपल्या पोटाची भूक भागवत होता. पोलिसांनी झोपत असलेल्या ठिकाणी झाडाझडती घेतली, परंतु तो व्यक्ती कोण आहे याचा पुरावा मात्र अद्याप सापडलेला नाही. सदर इसमाविषयी कुणाला माहिती आढळल्यास लोणी पोलीस ठाण्याशी संपर्क करण्याचं आवाहन पोलिसांनी केलं आहे. पोलिसांनी या प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद केली असून सदर इसमाचा मृत्यू नेमका कशामुळे झाला हे तपासाअंती समोर येणार आहे. मयताच्या अंगावर मळलेले पांढरे शर्ट आणि निळसर पॅन्ट आहे. डोक्याचे केस पांढरी असून सडपातळ बांधा असल्याचंही समजतंय. येस मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, राहाता.